महाराष्ट्र शासनाने बालवाडीच्या विद्यार्थ्यांपासून ते आठवीच्या विद्यार्थ्यांपासून दुपारचा शालेय पोषण आहार शिजवलेला अन्न तसेच पुड्स तसे हे विद्यार्थ्यांना या ठिकाणाला दिलं जातं तसेच इंडो म्हणून कंपनी आहे पुण्याला त्या इंडो अलर्ट कंपनीमार्फत आत्ता महाराष्ट्रात सध्याचे बालवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी पुडस दिले जाते या पुढ्समधून सांगली जिल्ह्यातील जे संदीप यादव म्हणून अधिकार आहेत त्यांच्यामार्फत व ट्रान्सपोर्टच्या मार्फत ओलूस या ठिकाणाला ते पुढचं मुलांना बालवाडीच्या मुलांना देण्यात आलं देण्यात आलं माझी सैनिकाच्या घरात ते पुढच केलं असता मुलाच्या हातातील पुढच घेऊन त्या पालकांनी पडून बघितलं असता त्यामध्ये मेलेला विषारी साप आढळून आला हा साप या ठिकाणी आढळून आला असता संबंधितांना त्यांनी कळवलं आणि अधिकाऱ्यांना सांगितलं असता अधिकाऱ्यांनी या ठिकाणाला उडावडीची उत्तरं दिली गेली तसेच या ठिकाणाला कारवाईची मागणीसुद्धा केली आम्ही दलित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी संम यादव यांना संबंधित ठेकेदार व कंपनीच्या बाबतीत माहिती विचारल्या असता त्यांनी आम्हाला उडवाउडीची उत्तरे दिली त्याच्यासाठी आम्ही याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणाला आलेलो आहे संबंधित यादव यांची शाईडी चौकशी करा तसेच ते पुढ तपासणी केली नाही आम्ही त्यांच्या फौजदारीसारखे गुन्हे दाखल करा त्यांच्या मालमत्तेची चौकशी करून त्यांना सेवेतनं बडतर्फ करा तसेच हे पुढचं गरोदर महिला व लहान बालकांना देण्यात येते ते पुढचं महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलेला आहे तो साप एकाच पुड्समध्ये भरला गेला पण त्या सापाचे विष अनेक फूड्स त्या पॅकिंगमध्ये केले गेलेलं आहे ते फूड्स खाऊन अनेकांना अपंगत्व येण्याची शक्यता आहे तसंच त्यांना जीवे सुद्धा होण्याची शक्यता आहे त्यामुळे ते फूड्स तात्काळ अन्न प्रशासन महाराष्ट्राने ताब्यात घ्यावे व इंडो कंपनीवर तात्काळ बंदी आणावी संदीप यांना स यादव यांना स आरोपी करून तात्काळ त्यांना शेवेतनं बडतर्प करून शिक्षा व्हावी आम्ही आज त्याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणाला साप घेऊन आ, या ठिकाणाला परातीत वाद बात घेऊन त्या भातात आम्ही उभयोग दिसणारी सापाची प्रतिकृती आणलेली आहे तसेच या ठिकाणी निषेध म्हणून आम्ही सापाचं घर सुद्धा आणलेलं आहे आणि या ठिकाणाला त्यांचा जाहीर निषेध आम्ही केलेला आहे येत्या काळात आमची जर दखल घेतली नाही तर यावेळेला नुसता साप उभयोग प्रतिकृती दाखवायला आणल्या जिवंत साप अधिकाऱ्यांवर सोडल्याशिवाय राहणार नाही